ताडकळस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे यांनी आपल्या कुटुंबासोबत मुलांचा वाढदिवस असोला पाटी परभणी रोड वसमत येथील स्नेहा वृद्धाश्रमामध्ये केला. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे व त्यांच्या कुटुंबियांनी समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. परभणीच्या ताडकळस पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपली मुलगी श्रीजा हिचा पाचवा व मुलगा श्री वल्लभ यांचा पहिला वाढदिवस वसमत परभणी रोडवरील असलेल्या स्नेहा वृद्धाश्रमामध्ये वृद्ध मायमाऊल्यांना अन्नदान व वस्तूचे किट भेट देऊन वृद्धांसोबत साजरा केला आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की आपण समाजाची काही देणे लागतो आणि वृद्ध मायमाऊल्यांना नातवंडे यांचा वाढदिवस साजरा केल्याचा आनंद घेता यावा या भावनेतून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी माझ्या मुलांना घेऊन वृद्धाश्रमामध्ये वाढदिवस साजरा करत आहे. या प्रसंगी वृद्ध मायमाऊली सोबत मनसोक्त आनंद घेतला. यावेळी मुलांच्या वाढदिवसानिमित्ताने भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते, ज्यामध्ये एकूण 52 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाचे आयोजन सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे यांचे सहकारी असलेले हट्टा पोलीस ठाण्याचे अरविंद गजभार, श्री इम्रान कादरी, माणिकराव डुकरे, रामकिशन काळे व इतरही सहकाऱ्यांनी केले. आपल्या मुलांचा वाढदिवस वृद्धाश्रमामध्ये साजरा करून समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण केल्यामुळे सर्व स्तरातून पोलीस निरीक्षक गजानन मोरे व त्यांच्या कुटुंबियांचे कौतुक केले जात आहे. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.
माझा मुलगा श्रीवल्लभ याचा पहिला वाढदिवस आहे. यापूर्वी माझ्या मुलीचे जे काही चार वाढदिवस झालेले आहेत, ते सर्व वाढदिवस आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून वृद्धाश्रम या ठिकाणी साजरे करण्यात आले होते. आजही माझ्या पहिल्या मुलाचा वाढदिवस वृद्धाश्रमातील ज्या काही महिला आहेत, माय भगिनी, त्यांना जीवनावश्यक वस्तूचे किट देऊन आणि त्यांना पण असं वाटू नये की बाबा त्यांच्या नातांनी किंवा मुलांनी जरी सोडून दिलं असेल तरी हा नातूही त्यांचाच आहे या भावनेतून त्यांनाही थोडासा आनंद मिळावा. आणि तसेच सध्या रक्ताची तुटवडा आहे आणि रक्ताची खूप मोठी गरज आहे. रक्त हे जीवनदान आहे. त्यामुळे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आमच्या अरविंद गजभार आणि त्यांच्या मित्रमंडळी यांच्यातर्फे आयोजित करण्यात आला होता आणि या ठिकाणी रक्तदान शिबिर पण चालू आहे. तरी रक्तदात्यास जे काही रक्तदात्यांनी रक्तदान केले त्यांचे पण मी आभार मानतो. धन्यवाद.